तर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते ती बघूया. बातमी पुण्यातली आहे. पुण्यामध्ये खासदारांच्या निलंबनाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झालेला आहे. खासदार supriya sule आणि amol kolhe यांचं निलंबन झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुण्यामध्ये आंदोलन केलं जात आहे. पुण्यातल्या वारजे भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं दिसतंय. खासदारांचं निलंबन करून केंद्र सरकारनं हुकुमशाहीचा कळस गाठल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं आता होतोय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घ्यायची आहे. आपले प्रतिनिधी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. चंद्रकांत फुंदे आहेत आपल्यासोबत आणि त्या संदर्भातली ते माहिती आपल्याला देत आहेत. चंद्रकांत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून खासदारांच्या निलंबनाच्या विरोधात आता हे आंदोलन केलं जात आहे, काय सांगता येईल याबद्दल?
अजिंक्य, आवाज येतोय माझा? हा अजिंक्य, बघू शकतो इथं आंदोलन सुरू आहे राष्ट्रवादीचं आणि सगळे राष्ट्रवादीचं म्हणणं आहे, नेमकं त्यांनाच विचारूया काय म्हणणं आहे ताई,
चंद्रकांत बोला.
आज संसदेमध्ये प्रखरपणे प्रश्न मांडणाऱ्या आमच्या संसद रत्न, ज्यांना दोन वेळा महासंसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्या विरुद्ध जर तुम्ही आमच्या नेत्यांना निलंबित करण्यात आलं, त्यांनी कांद्याच्या आणि शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती जर मुद्दे उचलले, जर तुम्ही त्यांना त्या मुद्द्यावरती बोलत असताना जर तुम्ही निलंबित करत असाल तर इथं ही हुकुमशाही नाही चाललेली आहे, हुकुमशाहीच्या दृष्टीने हे सरकार चाललेलं आहे.
कशासाठी आंदोलन करताय?
सरकारने ही हुकुमशाही बंद करावी, नाहीतर ह्याच्यापेक्षा प्रखरपणे आम्हाला आंदोलन सरकार महाराष्ट्रात घ्यावी लागतील.
मी बघितलं तुम्ही आज आंदोलन तुमच्या सगळ्या खासदारांना निलंबित केलंय, रस्त्यावर उतरताय.
या देशाच्या इतिहासात मागच्या पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन होत आहे. ज्या युवकांनी बेरोजगारीच्या प्रश्नावर संसदेत उडी घेतली त्याचं समर्थन आम्ही करत नाही, पण त्याची चर्चा या लोकांपर्यंत पोहोचू नये, त्याचबरोबर कुठेतरी ना काही हजार कोटी रुपये खर्च करून जे संसद भवन बांधले त्याची चर्चा लोकांपर्यंत जाऊ नये म्हणून या एकशे एक्केचाळीस खासदारांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न या मोदी सरकारने केला आहे आणि म्हणून आम्ही या मोदी सरकारचा निषेध व्यक्त करण्याकरता हे आंदोलन घेत आहोत.
निलंबन केले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपण बघितलो. काका, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, काय भूमिका काय तुमची?
आपण अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर या मोदी शहा सरकारने खऱ्या अर्थानं लोकशाही नाही तर ही आणीबाणी आणलेली आहे. हुकुमशाहीचं राज्य चाललेलं आहे. ज्या ठिकाणी बेरोजगारांचे प्रश्न आहेत, महागाईवरचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न आहे, याच्यावर प्रश्न विचारत असताना आमच्या खासदारांनी संविधानाने प्रश्न विचारत असता त्या ठिकाणी त्यांचं निलंबन करून या ठिकाणी लोकशाहीची हत्या केली आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काय सांग,
या ठिकाणी संसदेमध्ये जे कामकाज चाललंय त्याच्यामध्ये जर लोकांचा कोणी विषय उचलला तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं तो मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जो कोण लोकांचे विषय त्या ठिकाणी मांडेल त्याला कुठल्या ना कुठल्या कारणाने संसदेमधून बाहेर ठेवण्याचा हा प्रयत्न आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
हा रस्त्यावर उतरणार इथून पुढची लढाई सगळी
सगळी रस्ता आता नागरिक आम्ही आणि सगळे नागरिक सुद्धा रस्त्यावर उतरणार आहेत, कारण का आता हे सरकारची जाण्याची वेळ आलेली आहे.
म्हणजे आपण बघितलं सगळं हे जे आता राष्ट्रवादी हे रस्त्यावर उतरले, म्हणजे तिकडे संसदेत त्यांना बोलू दिलं जात नाही म्हणून आज हे <coughs> रस्त्यावर उतरलेले आहेत. हे बघा पोस्टर लावलेले मोदीशाहीच्या हुकमशाहीचे. आपल्याला माहिती आहे तब्बल दीडशे खासदार निलंबित झालेले आहेत गेल्या दीड दोन महिन्या गेल्या गेल्या आठवड्याभरात, म्हणून त्याचा निषेध आता शेवटी अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून राष्ट्रवादी करताना दिसतंय. काल आपल्याला माहिती कांद्याच्या प्रश्नावर supriya sule आणि amol kolhe हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदारांनी आंदोलन तिथं आवाज उठवला होता, म्हणून त्यांना निलंबित केलं. म्हणून आज राष्ट्रवादीच्या इथं अशा पद्धतीने आंदोलन करून त्याचे पडसाद आपल्याला बघायला मिळतात.